अंबड तालुक्यातील पारनेर येथील आदर्श इंटरनॅशनल स्कूल येथे दोन दिवसीय वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. उद्घाटक म्हणून I A S अधिकारी पुलकित सिंह यांची प्रमुख उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी आदर्श ग्रुप ऑफ एज्युकेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोक भीमराव लांडे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, अंबडचे पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ ढाकणे, माजी नगरसेवक गंगाधर वराडे, पोलीस निरीक्षक एस एस जाधव, गट शिक्षणाधिकारी चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक श्रीमती आर एस बागलाने, केंद्र प्रमुख उद्धव बाजड, रामेश्वर माने, आदर्श ग्रुप ऑफ एज्युकेशनच्या सचिव श्रीमती शिला अशोक लांडे आदींसह मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींसह इतरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
संमेलनाचा सोहळा षष्ठावी.
याचा बेस कमी करा.
ते पाहिजे काय? मी हिरा चालवून आलं चालवून तू ग मी तारा मी आमडाचीच आहे. तुझा कसा व्यवसाय चालतो सांग की जरा. गाजर घे, वाला घे, मनगट्या घे, गंगवण घे, घे, घे. आणि केसरी मणिगे मैना काळी कोण मणिगे मैना काळी कोण मणिगे आणि केसरी मणिगे मैना काळी कोण वाळा घे, आठवा बार गोंधळ तुझ्या बाळाला वाळा घे, आठवा बार गोंधळ तुझ्या बाळाला मणिगे मैना काळी कोण मणिगे आठवा बार गोंधळ तुझ्या बाळाला काजळ घे, आठवा.